मालाड येथील कीडझी शाळेचे शिवसेनेचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले तसेच आमदार अस्लम शेख यांच्या हस्ते जल्लोषात उद्घाटन करण्यात आले. या किडझी शाळेमध्ये लहान मुलांना स्किल डेव्हलपमेंट तसेच विविध प्रकारचे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आणि अनेक प्रकारचे स्पोर्ट्सचे गेम देखील शिकवले जातात. या किडझी स्कूलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी विद्यार्थ्यांची एकच गर्दी होत आहे. तरी मालाड येथील पालकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना या शाळेत नक्की घेऊन यावे आणि त्यांना या स्पोर्ट्स अकॅडमीचा आणि स्पोर्ट्स स्किलचा दर्शन घडवावे, अशी माहिती आयोजकांनी दिली.
जाओ जाओ जाओ, चलो फोटो.
Thank you.
Sir, एक फोटो ले.
थोडा हात खाली पाठी. समोर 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 समोर. नीचे नीचे बैठना पड़ेगा. यस, रेडी. इधर देखिए सब लोग. Wait, one more. Yes, smile. Thank you.
आम्ही उशीर आलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण आमचा वेळ होता जवळजवळ 4चं टायमिंग होतं, <clears throat> परंतु मुंबईमध्ये आणि इथून येता झालेली ट्रॉफिक पण ठीक आहे. शेवटी येण्याची प्रबळ इच्छा होती, ती आलो मी. आणि तुमच्या सुशीलनी जे काय निमंत्रण केलं होतं ते खरं म्हणजे आजचा वेळ आमचाच त्यांनी घेऊन हे कार्यक्रम आज ठेवला होता. तर किडजीच्या या केजीपासून पुढं जे काय त्यांची टीम आहे त्याला मी पहिल्या शुभेच्छा व्यक्त करतो.
Thank you so.
आणि त्यांचे सर्व जे काही सहकार्य आहेत, त्याच्यामध्ये काही इन्व्हॉल्व लोक आहेत म्हणून हां, हे आमच्या ताईचा जे सहभाग आहे, तर चांगली बाब आहे की एक चांगल्या एरियामध्ये एक चांगल्या मुलांसाठी चांगलं स्कूल सुरू करतायत आणि अत्यंत छोट्या मुलांपासून पुढं वाटचाल करायची आहे, तर त्याला चांगलं वळण देण्याचं काम यांच्या हातून घडावं ही एक सदिच्छा इच्छा ईश्वराकडं प्रार्थना करतो आणि ह्या ज्या <clears throat> शाळेचं नाव हे मोठं व्हावं हे आमच्या सदिच्छा.
मोनाली.
धन्यवाद.
Thank you, thank you. Sushil Morajkar. आज मालाड वेस्ट आपला ऑर्लमला आपण नवीनच किडजीची फ्रँचायझी घेतली आहे आणि प्री स्कूल चालू केलेलं आहे. चार क्लासरूम्स आहेत आपल्या इथे आणि हे ऑर्लमच्या मेन सेंटरला आपलं हे आहे. तर मी सगळ्यांना आवर्जून विनंती करते, एकदा तरी आमच्या किडजीच्या सेंटरला येऊन व्हिजिट करा. आणि this is Sushil Morajkar.
This is Sushil Morajkar and she is Shweta.
Madam, कोणकोणते स्पोर्ट्स वगैरे इथे लहान मुलांसाठी आहे, काय सांगाल?
अदर ॲक्टिव्हिटीज आपण मोस्टली आपला अकॅडमिकवरच करिक्युलम आणि विथ ॲक्टिव्हिटीज, मग ते सगळं मी हँडओव्हर करते श्वेताजी, ज्या आपल्या झी लर्न करून सिनियर मॅनेजर, अकॅडमिक मॅनेजर आलेले आहेत, त्यांच्याशी तुम्ही कंटिन्यू करा.
सिनियर अकॅडमिक मॅनेजर आहे झीलर्नमध्ये. हे किडझी स्कूल मॅमनी आम्हाला इकडे इन्व्हाइट केलं आहे किडझी स्कूलच्या इनॉग्रेशनसाठी. Kidzee is a overall world wide brand, India's favourite pre school म्हणून ओळखलं जातं आणि आमचे 2000+ प्री स्कूल्स आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये. आमच्या करिक्युलमचं नाव आहे Pentamind curriculum, which develops child's growth, both growth as well as brain and mind. You will find overall development that will happen in your child when you go add your child in the Kidzee school. We take care of all the activities that happen in this Kidzee school. तुम्हाला इकडे मुलाची language development, physical development, personal, social, emotional development, creative development, ह्या सगळ्या डेव्हलपमेंट मुलांच्या इकडे होतील. आफ्टर स्कूल ॲक्टिव्हिटीजमध्ये ह्यांच्याकडे डे केअरसुद्धा आहे. आमच्या इकडे टीचर ट्रेनिंग प्रोग्रामसुद्धा होते. असं ओव्हरऑल केअर इकडे किडझीमध्ये घेतली जाते.
पॅरेंट्सला काय आवाहन कराल याबाबत, किडझीबाबत, मुलांना त्यासाठी काय सांगाल?
पेरेंट्सना मी हेच सांगू इच्छिते की तुम्हीच आम्हाला सगळ्यांनी इंडियाज फेवरेट प्री स्कूल केलं आहे because of your love, care and your trust on us as a brand. कारण की मुलं तुमची आहेत, पण तुम्ही त्याच प्रेमाने आमच्याकडे त्यांना पाठवतात त्यांचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट होण्यासाठी आणि ग्रोथ होण्यासाठी. कारण की ही जी इनिशियल 5 वर्ष आहेत ना, ती बेस करण्यासाठी खूप महत्त्वाची असतात. असाच ट्रस्ट ह्या स्कूलवर पण डेव्हलप करण्यासाठी तुम्ही जरूर आणि आवर्जून या इकडे व्हिजिट करा मालाड मध्ये and have an experience with Kidzee Pre School.
Please do come.
What is your proper address of Kidzee school?
I think this is Dominic Lane 2, Church, Malad West.
Orlem Church, Malad West.
Yes.
What is your contact number?
That will be 9136380363. Thank you and please join us.
Thank you.
Last 3 इयर्सपासून आहे याचं, from starting from nursery we are with Kidzee. So me basically आत्ता जस्ट इकडे मूव इन झालो मुंबईत. आधी मी अहमदाबादला होतो. तर आम्ही एकदम मी ॲज अ पॅरेंट आम्ही खूप म्हणजे टेन्शनमध्ये होतो की नवीन न्यू सिटी कसं ॲडजस्ट करेल. पण आम्ही ह्या सेंटरला व्हिजिट केली आणि श्री इथं एवढा छान, म्हणजे त्याचं बेसिकली किडझी सेम ट्रान्सफर घेतली. त्याचं ओव्हरऑल इथलं ॲम्बियन्स आणि सेंटर एवढं छान आहे की he mix means gel up easily with all this people, center head, teachers, overall staff सगळे खूप कोऑपरेटिव्ह आणि त्याला खूप तो खूप एन्जॉय करतो आणि शिकतो आहे. डेली तो वेगवेगळ्या क्राफ्ट ॲक्टिव्हिटीज आणि everything is doing very nicely and we are happy. Thank you.
Thank you.